शिवस्पर्श हेदली या संघाला. पाहूया काय करताय गोलंदाजी मार्कवर गोलंदाज नमित हंबीर गोलंदाजी करणार आहे. खूप दिवसाच्या नंतर मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीचा मान घेताना दिसतोय तो नमित. पाहूया आपल्या संघाला विजय मिळवून देतो का? नक्कीच पुन्हा एकदा नमितच्या हातामध्ये चेंडू आहे. चांगल्या कामगिरी करताना दिसतो का नमित आपल्या संघासाठी? बारा चेंडू आहेत आणि बारा चेंडूंमध्ये जर आपण पाहिलं तर सोळा धावांचा डोंगर पार करायचा आहे. ते डोंगर पार करण्यासाठी शिवस्पर्श हेदली या संघाचा अनिकेत आणि प्रशांतची जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. चिपळूण हा संघ टॉस विन झालाय आणि मला वाटतं या चेंडूवर दोन धावा. शिवस्पर्श हेदली या संघाचे जे खेळाडू समोर उभे आहेत त्यांना विनंती आहे थोडंसं साईड लावायचं आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू नमित गोलंदाजी करतोय. चांगला चेंडू टाकला, चेंडू डिक्लेअर झोन मध्ये गेला आणि एका धावेने संघाचा धावफलक वाढला. संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर धावा झाले तर तीन धावा. खरोखर हे दोन संघ या मैदानाच्या आतमध्ये खेळताना दिसत आहेत आणि या चेंडूवर जर आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त एकच धाव प्राप्त होते. सुरेख गोलंदाजी पाहायला भेटते ती नमित कडून. जिद्द कलबनी या संघाचा हा सिनियर खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, ज्याने अनेक मैदानं गाजवलेत असा हा नमित आंबीर अंडर ओपनच्या मैदानामध्ये षटकार न मारता सामना कसा विजय प्राप्त करतात तो देखील त्याच्याकडून पाहायला भेटतं. या चेंडूवर जर आपण पाहिलं तर दोन धावा प्राप्त होत आहेत. दोन धावीने संघाची धावसंख्या वाढते. सहा धावा खात्यामध्ये जमा झाल्यात. पुन्हा एकदा नमितचा पुढचा चेंडू. या चेंडूवर देखील एक धाव प्राप्त होते. एका धावेने संघाचा धावफलक वाढतंय. संघाची धावसंख्या होते सात धावा. पहिलं शतक प्रगती पथावर असताना शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये हाताळताना दिसेल तो नमित. पाहूया संघाची धावसंख्या झाली सात धावा. रनआउटची संधी आणि इथं मात्र अनिकेत बाद झाला. अनिकेतच्या स्वरूपात संघाला मोठा धक्का बसतोय. चला सहा सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी नऊ धावांची गरज आहे. संघर्ष फार करावा लागेल, मेहनत घ्यावी लागेल. जिद्द महत्व आकांक्षा मनामध्ये असेल, आपले मेहनत जर प्रामाणिक असेल तर विजय प्राप्त करता येऊ शकतो. या दोन संघांचा लढा आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. ही स्पर्धा फक्त सामन्यावरती आहे. त्याच्यानंतर मैत्रीपूर्वक नातं देखील या क्रिकेटच्या माध्यमातून आपण पाहतो. आता मात्र सहा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आहेत आणि सहा चेंडूंमध्ये नऊ धावांची गरज आहे. स्ट्राईकला प्रशांत आहे, नॉन स्ट्राईकला जर आपण पाहिलं तर सूरज आहे आणि गोलंदाज तयार होतोय. एकच धाव प्राप्त होते. एका धावेने संघाचं धावफलक वाढतोय. संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर धावा झाल्या इकडे आठ धावा, पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी अजूनही आठ धावांची गरज आहे.
झोपेतलं ते वाटतं गाडी.
या चेंडूवर एक धाव होते. एका धावेने संघाचा धावफलक वाढते. संघाची धावसंख्या होते नऊ धावा. चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चांगला फटका मारलाय, परंतु याही चेंडूवर एक धाव प्राप्त होते. एका धावेने संघाचा धावफलक वाढते. संघाची धावसंख्या झाली ती एकूण दहा धावा. तीन चेंडू आणि सहा धावांची गरज आहे. डोळ्याला पारणं फिरणारा हा मॅच मैदानाच्या आतमध्ये येतोय आणि आता मात्र सुरज देखील तंबूत परततोय शिवस्पर्श हेदली या संघाचा. खरोखर जर आपण पाहिलं तर कुठेतरी थोडासा दबावामध्ये खेळताना दिसतोय तो शिवस्पर्श हेदली या संघाचा हा खेळाडू. नक्की दोन चेंडू सहा धावा, सामना कंपल्सरी चेस असणार याची देखील नोंद घ्यायची आहे. हा देखील चांगला फटका मारला. या फटक्यावर जर आपण पाहिलं तर निश्चितच एक धाव प्राप्त केली. एका धावेने संघाचं धावफलक वाढते. संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर धावा झाल्या एकूण अकरा धावा. शेवट एक चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धाव्यांची गरज आहे. कंपल्सरी चेस असणार आहे. चौकार जरी गेला तरी हा सामना जिद्द कळवण या संघ जिंकू शकतो. अशा तऱ्हेने मला वाटतंय चिपळूण या संघाला विनंती असेल की आपण आपला निर्णय कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे, त्यांनी आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आणि मानाई कलकई भोसले या संघाला विनंती असेल आपण आपली सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे.
पण आले.
आपण पाहिलं तर जिद्द कळवण या संघ इथं विजय झाला. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच शिवस्पर्श हेदली या संघाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला तर त्याही संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला पंचांना विनंती असेल सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. आपल्याला या स्पर्धेमध्ये आजच्या दिवसात ग्रँड फिनालेचा देखील सामना खेळवायचा आहे.
बायकोली शब्द बायकोली
चिपळूण या संघाला विनंती असेल त्वरित आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर
तू रोज इथे मध्ये.
मागं बसायला आणणार एकाला.
मनाई कलकई भोसले
चल जाय तिथे चौघे बसतील
चौघं ना.
या संघाला विनंती असेल की आपण आपलं दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे.
लोक काय मागे बस.
पंचांना विनंती असेल की आपण देखील तयार राहायचं आहे. या स्पर्धेतील शेवटचे क्षण आपण आजच्या या दुसऱ्या दिवसामध्ये पाहतोय. खऱ्या अर्थानं ही स्पर्धा कालपासून सुरू झाली आणि कालच्या पासून ही स्पर्धा चालू असताना जर आपण पाहिलं तर काल देखील
काय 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 वाचतोय का असा?
काय हा?